लोकसभा अध्यक्षपदासाठी आज देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच निवडणूक झाली. या निवडणुकीत एनडीए आघाडीचे उमेदवार ओम बिर्ला यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार के सुरेश यांचा पराभव केला. अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार नाही अशी अपेक्षा होती, परंतु विरोधकांनी उपाध्यक्षपदाची मागणी केली. या मागणीवर मात्र सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमत झाले नाही. त्यामुळे इंडिया आघाडीने या निवडणुकीसाठी के सुरेश यांना उमेदवारी दिली. त्यामुळे या पदासाठी निवडणूक घ्यावी लागली. या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे बिर्ला यांनी बाजी मारली. केरळमधील वायनाडची जागा रिक्त होती. सात जणांनी अद्याप शपथ घेतलेली नाही. त्यामुळे या निवडणुकीत पाचशे पस्तीस आमदार त्यामुळे या निवडणुकीत पाचशे पस्तीस खासदार मत देण्यास पात्र होते. उमेदवाराला निवडून येण्यासाठी दोनशे सदुसष्ट बहुमताचा आकडा गाठायचा होता. त्यानुसार एनडीए आघाडीचे उमेदवार बिर्ला यांनी बाजी मारली. संसदेत आवाजी मतदानाने बिर्ला यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अध्यक्षपदासाठी बिर्ला यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. राजनाथ सिंह यांनी या प्रस्तावाचे समर्थन केले. यानंतर आवाजी मतदान होऊन बिर्ला यांची अध्यक्षपदासाठी निवड झाल्याचे प्रोटेम स्पीकर भर्तृहरी यांनी जाहीर केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.